हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो. अशा तऱ्हेने स- रात्री झालेला आहे पाऊस. लय नाही झाला पण अंगणातनं पाणी निघाले. चांगला झाला पण जोरदार होता. थोड्या वेळातच भरपूर पाऊस झाला. तिकडं अण्णा दिसते वाटतंय बहुतेक बहुतेक दा असं वाटतंय मला. गेलं तिकडं माग मोटर चालू करायला आल्यात वाटतंय. आणि गार वातावरण झालंय. वातावरणात खूपच गारवा झालेला आहे रातच्या पावसामुळे. तरी पण मित्रांनो, पावस पान हाला नाही, झाडाचं पान हो. इतकं शांत वातावरण झालंय. मस्त नियोजन झालंय. ओखे मध्ये ओखे मध्ये कॉलर नीट करायची राहिली. रोज तीच प्रॉब्लेम होतोय. आम्ही रे अशा प्रकारे झाले. आणि हो का इथं कोंबड्याची पिला खात्यात आहे किड मुंग्या. खूप अं, नियोजनबद्ध झालेलं आहे. आणि आज बुधवार आहे, त्याच्यामुळं लाईट तर काय जाती सारखी, कुठं पोल पड कुठं काय हो, लाईटीचा काय भरोसा नाही. काय करता मित्रांनो. कांद्याकडे काय हाला हवाय बघून यावं लागेल. कांद्याचं मित्रांनो उघडाजुगं नाही राहिलं झालं अजून वातावरण. हो का, अजून लय ढगाळ वातावरण आहे. थोडं तर दहा अकरा वाजता फटकलं की मग काढायन कागद शेंगावचा बिन दोन्हीचा बी. अशा प्रकारे चाललंय मित्रांनो. वहिनीचं कपडे वाळू घालायचं काम, छोट्या वहिनीचं. कसंही जुना अवजार आहे, जुने जुनी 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 जुनी. चला मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला लावतो खाली. चाललोय आता.
ते कसं झालंय मित्रांनो आता कसे मित्रांनो, काल लाकडं आणल्यात, म्हणजे मला वाटतं पाच सहा आणले असते ना लई तर लई. ती आज लावून घ्यावं म्हणलं. ही ही कांदा टाकलं म्हणजे खालनं पाणी जातंय त्रेवटाच्या कांद्यात. हा तेव्हा तिकडं लाकडं दिसतात खाली, तेव्हा ते आणल्यात काल. मी गेलतो, मी भैया आणि मांग्या. तिकाला काय व्हिडिओ काढला नाही काल. म्हणलं तुम्हाला सारखं काय बी दावण्यात बोर मजा नाही, रोज रोज तीच. लाकडं आणाय गेलो आणि काहीतरी मस्तपैकी झालंय मित्रांनो वातावरण. आणि बघू काकराचे एक दोन दिवसात चालू आहे नियोजन रानात. काकऱ्या मारल्यावर जरा शेप होईन देखळं हे. तो आता हे मागचं तुकडं, ते वरचं तुकडं, शेडच्या मागचं काकरा चाललंय नियोजन. पण इथलं तुकडं ना काकराचे म्हणलं की मित्रांनो वायरी काढावं लागते, असं नियोजन होतंय. परत तिकडं वर पाईपलाईन आहे ती बी काढावं लागते शेड मागच्या तुकड्याला. असं इथं जरा जास्तच राड आहे. आणि खाल्ल्या रानात बी मकवानाचं डिपो राहिल्या दोन तीन. सगळी अडचण आहे. त्या दिवशी खाट टाकली ती इसकाठायची काल परवा दिवशी. भरपूर कामं थकीत आहेत, पण करावं लागते ना हळूहळू हळूहळू. डिगी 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 चालू ठेवायचं. काय करता, बंद पडून जमतंय का? आहो मित्रांनो, अजून दिली सायकल फेकून. गावात गेलाय काय बहुतेक, मला तसं वाटायला लागलंय. मला वाटतं हंड्रेड पर्सेंट गावातच गेलाय. हो कशी टाकली बघा सायकल. पोरग नीट होत नाही. हँडल तुटला होता मित्रांनो. इथं लावतो कडल आहे का. ऊन दहा अकरा वाजता थोडं पाणी नि निरपाक खाली व झाडोने लय अजून ढवर राहिले तर. आदू गावात गेला काय? तर म्हणलं आद्या कसं थांबन पप्पा गावात ना गेले इथं.
हं हं. वातावरण गार झाले. रात्री लय यायसारखं होतं पण लय नाही आलं.
इतकं नाही आलं.
नाही तर वाटलं आता लय सुरुवात होती काय दणके पण.
काय काय गावात किती पाऊस झालाय वाहून.
अहो करमायला सुद्धा लय पाऊस झाला असं ना आपला.
खेडला सुद्धा वाहून झालं.
तिकडं तर तिकडं तर दोन चार पाऊस झाले, तर आपल्याला तरी एकच झाला. तिकडं दोन चार पाऊस झाल्यात मोठं.
एक झालाय पण इतका ते दिवशी इतका नाही झाला आजचा.
नाही नाही, त्या दिवशी दोन तीन तास पाऊस होता.
बऱ्याच वेळ होता ही बी, पण लय शितोडा बारीक होता.
लागलं होतं पाणी पळायला निबार जाग्यावरनं, पण बंद झालं. अरे येवण्या कवा येतो म्हणलाय आता.
आता आज लाईटीच
लाईट तर काय आज बुधवार चेअरला चेअरला येते पण चेअरला पाऊस. मित्रांनो मी बसलो निवांत इथं. हो आय काय करता मित्रांनो, थंड मिंड झाले जरा मस्तपैकी. आज काय काम करायचं उभं राहिलं नाही रानात. आलो तिकडून फेरफटका मारून मस्तपैकी वहिनीच तिकडून बसावं म्हणलं निवांत जरा खनीभर. कोण येतंय जातंय बघावं लागतंय जरा सकाळ सकाळ. अजून काय कोणाची एंट्री झाली नाही. ईशाल नाही, मांग्या नाही, छोट्या छोट्या नाही, अजून कोण आलं नाही. बसलोय काय करता. हम्म. तो का ती चीज बघ काय झाली त्या कोपऱ्यावर. तो का तिचं चिचा तर लईच फुटल्या चिचा म्हणा. हो का इथं बी एक बारकं झाड आहे, हो का दिसलं का तुम्हाला? लईच लई त्याला भलतीच नव्हती फुटली मरणाची. काय आहे काय माहित, त्यांचा सीझन असतो काय काय माहित फुटायचं ह्या दिवसात. आमच्या आका साहेब आल्यात तिकडून. कुठे गेलती काय माहिती आका. आका कुठे गेलती ग?
आजच्या बाईने बघूला नेलं पिठाचं ते आणायला.
होय
हम्म.
आका गेलती पिठा आणायला.
पिठं आणा.
आशाबाई नेलत ती आली महागारी आता. आणि हो काय गोळका कसा आहे, कसं आहे नाद खोळा गोळका हो का चालला इकडे मस्तपैकी. ओके झालं नियोजन मित्रांनो.
एक पिलू राहिले बघा तो तिकडं माग. ये नाही डॉन पुढं तोका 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 त्या चिचपशी पलीकडे दिसलं का तुम्हाला? तोका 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 तांबड्या कलरचं आलं की आला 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 आला. ओके झालंय मित्रांनो. आणि आता सध्या महेश पप्पा आल्यात तू घालून गावातनं दिसतात आले. आणि चिखलाच्या गाड्या थोडा पाऊस झाल्यावर गाड्या निरपतात मित्रांनो, त्यामुळे जरा सावकाश हाणावं लागतात. हो नाही तर गाड्या डायरेक्ट भुईसपाट होऊ शकतं माणूस. पिलाला गावा नाही तो का तिकडे गेले घरी ती, इकडे गेले त्याची आईन ती पिलाची मम्मी. काय करता मित्रांनो, असला राडा चाललाय नुसता दानका. खूप मस्त मस्त वाटतंय आज. फक्त हे ढगाळ वातावरण जाय ना मित्रांनो, काय काय करावं लागेल काय माहिती. सगळीकडे पाऊस झाल्यामुळे राडा झालाय हो. फणशी आलाय मित्रांनो, तिकडे लावल्यात गाणी त्यांनी. शिवरीत दिसतोय त्यो. मी आता बघितलं एवढं तोका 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 शिवरीत आहे बघ. गाणे ऐकायला येतात म्हणला कोणतरी हाय लाग शंभर टक्के आल्याला दिसतोय डॉन मित्रांनो. <clears throat> वहिनीच्या त्यांच्या काहीतरी गप्पा चालू आहेत वाटतं तिकडं. दोन वहिनी एका जागेवर बसल्या की गप्पा चालू होत्यात, चाललंय काहीतरी. पण मी एका जागेवर आता बसून करणार म्हणलं, फिरायलाच नको, जाग्यावर बसायचं जाग्यावर. चला मित्रांनो, व्हिडिओ एंड करतो. सायंकाळच्या भागात काही नवीन असलं तर तुम्हाला लावण्याचा प्रयत्न करीन. चला आज दावलं कसं आहे वातावरण काय. चला रामकृष्ण हरी, बाय बाय.